कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
तिळगुळ घ्या.
पुढच्या वर्षी माझ्या सुनेच्या हातनच घेईन मी तिळगुळ.
ashutosh देसाई, मी माझा स्वाभिमान बाजूला ठेवून इथे आले, कारण मला संपदाने बोलवलं, तिच्या आनंदासाठी आले. पण मी इथे नाही येणार परत. पण एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे तू मला जोपर्यंत इथे घेऊन येत नाहीस तोपर्यंत मी इथे पाऊल ठेवणार नाही. आणि हा शब्द आहे shivaचा.
मागच्या वेळेस पण हेच म्हणाली होतीस, यावेळेस लक्षात ठेवशील ना?
कीर्तिताई, मला संपदा आणि गँगने सरप्राईज दिलं म्हणून, नाहीतर shiva दिलेला शब्द तोडत नाही. येते.
बरं अगं पत्रिका काढ तरी त्यातनं, बघूया तरी.
हो हो. वाव, अगदी सांगितलंय तसं डिझाईन आलंय रे. ओपन करून बघते. छोटी वाटेल पत्रिका, पण असं ओपन केल्यावर पत्रिका खूप मोठी आहे. हे बघ, छान आहे ना? एकदा चेक कर ना, मी सगळ्यांना देते. काय ग संपदा, पत्रिका फक्त बघून ठेवलीस?
हा मग?
अगं मग काय, फोटो काढ ना, पोस्ट कर, स्टोरी पोस्ट कर. नाही ते असतं ना हॅशटॅग दादाचं लग्न, आमच्या दादाच्या लग्नाला यायचं, असं काहीतरी कर ना.
आणि ते हॅशटॅग हाशू ते नको.
नको नको, फक्त स्टोरी पोस्ट कर.
काय ग संपदा, आवडली नाही का पत्रिका?
चांगली आहे पत्रिका.
चला, कोणीतरी चांगलं म्हटलं.
छान असणारच ना, शेवटी चॉईस कोणाचा आहे.
हा, मी पण थोडीशी मदत केली आहे.
<laughs> आजचा एवढा चांगला दिवस, चांगला सण होता, पण त्या शिवाने येऊन सगळी वाट लावली. पण पत्रिका छापून आला तर किती छान वाटतंय ना आई?
चला, पत्रिका छापून आलेत त्या आता आपल्याला देवळात जाऊन ठेवायच्या आहेत. त्यामुळे उद्या सगळ्यांनी तयार राहा, जायचंय आपल्याला.
होय.
ए shiva, राहू दे ना आता, बस झालं त्याला.
हा. अरे झालंच रे बाबा, थोडस प्रेम दाखवलं ना गाडीला की सगळ्यात चटकन चालू होते गाडी. ए बॅटरी जरा स्टार्टर मार रे.
हा आलोच.
shiva, तुला गाडीची नस नस करेक्ट कळते ग.
हा. <laughs> बरं मला सांग, तू आत्ता येणार आहे का? नाही तर टाइम पण झालाय. नाही नाही आला ना तर गाडी नीट ठेवावी लागेल आपल्याला, कळतंय ना?
अगं नाही, तो येणार आहे, त्याला आजच्याच हवी गाडी. हा, तो बोलला होता की मला अर्जंट काम आहे म्हणून, येईल तो.
हो ना, मग चला बाकीचं सगळं आवरायला घ्या तुम्ही ते.
बाई चल.
हा चल.
ते पाणी पाना पाना घे ना तिकडे.
ठीक आहे स्टेपनी, हे पण ठेव.
अबे काय तू इथे काय करतोय? तुला अभ्यास नाही का? तू जा ना.
अगं झाला, मी तुम्हाला मदत करतो ना.
कशाला अभ्यास नाही आहे का? जा अभ्यास कर, आम्ही करू.
जेवण करा. हा
तू कर वेळेत आणि अभ्यास कर. चल
बाय. चला भाई लोक, येतो.
हा भावा,
बाय बाय. अरे आ भाई
उद्या ये लवकर.
जा चल.
हो.
झाली का गाडी?
अरे आलात तुम्ही?
अहो साहेब, एकदम टकाटक झाली तुमची गाडी, बघा फक्त तुम्ही.
<laughs> साहेब तुम्हीच बघा एकदा. हे घे.
अ, हे काय हे काय झालंय?
काय काय आलं?
याला स्क्रॅच म्हणतात ना?
स्क्रॅच?
हा, स्क्रॅचच म्हणतात त्याला.
हा पण स्क्रॅच आम्ही नाही केलाय.
मग काय मी लावला
नाही नाही एक मिनिट. ए इकडे आलं पोरांनो,
काय ग shiva, काय आलं?
हे स्क्रॅच
ए ए नाही shiva, अरे यांची गाडी तर मीच घेतली होती.
आपल्यामुळे झालंय का?
आणि तुला माहितीये आपल्याकडे गाडी आली तर आपण आपल्यापेक्षा जास्त जीव गाडीला लावतो. आणि हा स्क्रॅच तर आधीपासूनच आहे. आणि आपण नाही का गाडी आल्यावर फोटो काढतो, तसं ह्या गाडीचा सुद्धा फोटो काढलाय. ए फोटो दाखव रे.
हे बघ फोटो बघ.
हा बघा साहेब, तुम्ही नऊला गाडी आणून दिली तेव्हाचाच फोटो आहे बघा.
म्हणजे मी खोटं बोलतोय? अरे असले फोटो काढायला कितीचा वेळ लागतोय?
अहो आम्ही नाही केलं हे पण.
मग काय मी केलं?
आम्ही असं कुठे म्हणतोय?
मग हा स्क्रॅच कसा काय गेला? हा, हे तुमच्यापैकीच कोणाचं तरी काम आहे.
ओ, तुम्ही त्यांच्यावर ब्लेम टाकू नका.
ब्लेम करू नका म्हणजे काय?
साहेब तुम्ही ऐकून घ्या माझं.
हे शाणे, काय ऐकून घ्यायचं का तुझं?
अहो नीट बोलतोय ना तुमच्याशी, तुम्ही पण नीट बोला.
नाहीतर काय काय करणार?
ओ ओ, साहेब जरा आवाज कमी करा.
ए भाईगिरी करतोस काय?
हो.
आम्ही अजून नीट बोलतोय, हमरी तुमरीवर यायचं नाही, कळलं?
तुमच्याशी ना असंच बोललं पाहिजे, हीच लायकी आहे तुमची.
लायकी काढताय आमची? हा,
मग काय पूजा करायची का तुमची? तुमच्यासारख्या लोकांना ना चांगलंच ओळखू नये मी, समजलं ना? अरे वस्तीतले किडे आत किडे. अरे एक वस्तू तुम्हाला धड वापरता येत नाही. माझीच चूक झाली, उगीच एक घाणीत गाडी दिली मी. तुम्ही लोकांना चोर आहात चोर. माहिती नाही काय काय चोरी केलं असेल अजून.
ओ काय बोललात तुम्ही? चोर चोर वाटलं तुम्हाला आम्ही?
चोरच नाही तर तुम्ही लोक गुंड आहात, गुंड.
ओ तुझ्या तर
तोंड सांभाळून बोल.
थांब थांब तू जरा. आम्ही इज्जतीत बोलतोय ना, इज्जतीत बोलायचं.
अरे हीच लायकी आहे तुमची.
शिवानी,
धंदे ऐक जरा.
शिवानी, काय चाललंय हे?
अगं आई,
एक शब्द बोलू नकोस. तू काय केलंयस ना ते बघितलंय मी.
अगं आम्ही काहीच केलं नाही. आम्ही समजावलं त्याला, पण हा आमच्यावर ब्लेम टाकतोय. आम्ही म्हंटल आम्ही यातलं काहीही केलं नाही, तू शांत होत, तर तो वस्तीतल्या लोकांची लायकी काढायला लागला. अगं आणि वस्तीतले लोक म्हणजे काय ग, आपण पण माणसंच आहोत ना, आणि आमचा पण इगो आहे. आणि तो जर दुखावला ना तर समोरच्याला त्याची किंमत दाखवता येते.
हे shiva, मी सोडणार नाही हा, पोलिसात कंप्लेंट करेन.
ए, धमकी देतोय का?
वंदना वहिनी, यात शिवाची काहीच चूक नाही.
ताई बरोबर बोलतात ह्या. हा हेच जास्त बडबड करत होते. यांना ना यांची जागा दाखवलीच पाहिजे.
हो, दाखवलीच पाहिजे.
काय रे, काय वाटलं तुला? वस्तीतले लोक काय फालतू आहेत?
हे shiva, हे बघ, तुला आणि ना तुझ्या गँगला मी सोडणार नाही. ती कानाखाली मारलेली ना लक्षात राहील माझ्या.
झी फाईव्ह ॲप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.